नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने, मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना आता वार्षिक 3000 रुपये वाढीसंदर्भात महत्त्वाची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता PM किसान योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वार्षिक 9000 रुपये मिळणार आहेत आणि या संदर्भात महत्त्वाचे अपडेट केंद्राने दिलेली आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, केंद्र सरकारने देशातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि हा निर्णय त्यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या ऑफिशियल पेजवरती जाहीरसुद्धा केलेला आहे. आणि यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की किसानों के कल्याण के प्रति हमारी प्रतिबद्धता को साकार किया. किसानों की समृद्धि के लिए PM किसान सम्मान निधि राज्य टॉप अप योजना के तहत 4.85 करोड़ का प्रावधान किया, जिसके तहत किसानों की दी जाने वाली 6000 की सहायता राशि के अतिरिक्त सालाना 3000 रुपये सुनिश्चित होगी. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे की यापूर्वी PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना वर्षाला 6000 रुपये मिळत होते. आता या 6000 ऐवजी आता तब्बल 9000 रुपये मिळणार आहे, म्हणजे 3000 रुपयाची वाढ या ठिकाणी केली गेलेली आहे. आणि या संदर्भात महत्त्वाचा निर्णय, महत्त्वाची अपडेट त्यांनी त्यांच्या ऑफिशियल पेजवरती सुद्धा दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी असंही म्हटलं आहे की PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना आता 100% त्यांचं KYC वगैरे पूर्ण जर झाली तर त्यांना 6000 रुपये ऐवजी 9000 रुपये देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि सध्या स्थितीला ही योजना जी 9000 रुपयाची जी योजना आहे ही दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. तब्बल 4.85 करोड शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी असंही म्हटलं आहे की योजने के तहत दी जाने वाली 6000 रुपये की सहायता के अतिरिक्त सालाना 3000 रुपये की सहायता सुनिश्चित करण्यात येत आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना आता 6000 रुपये ऐवजी तब्बल 9000 रुपये वार्षिक रक्कम मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. मित्रांनो, हा निर्णय सध्या स्थितीला दिल्ली राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. लवकरच हा निर्णय देशातील सर्व राज्यांमध्ये पूर्ण केला जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी घेतलेला हा निर्णय अतिशय महत्त्वाचा असल्या कारणाने ही बातमी, ही व्हिडिओ, ही माहिती देशातील, राज्यातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.